आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेले श्री क्षेत्र सप्तशृंगी गड नवरात्रीनंतर आता पुन्हा एकदा भक्तिभावाने उजळून निघाला आहे. दिवाळीच्या पवित्र पर्वानिमित्त भाविकांसाठी विशेष दर्शन व्यवस्था करण्यात आली असून श्री सप्तशृंगी मातेचे दर्शन आता मध्यरात्री 12पर्यंत घेता येणार आहे. येत्या बुधवार दिनांक 22 पासून 6 नोव्हेंबरपर्यंत दररोज पहाटे 5 ते रात्री 12पर्यंत देवीचे मंदिर दर्शनासाठी खुले राहील. भाविकांच्या सोयीसाठी हे नियोजन करण्यात आले आहे. दीर्घ प्रतीक्षेला सामोरे जाणाऱ्या भक्तांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. दिवाळी सुट्ट्यांदरम्यान राज्यातील तसेच परराज्यातील भाविक, शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच पायी प्रदक्षिणा करणाऱ्या यात्रेकरूंची गर्दी होते. या संभाव्य गर्दीचा विचार करून विश्वस्त संस्थेने दिवसभर दर्शन सुविधा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान फनिक्युलर रोपवे ट्रॉली सेवा देखील दररोज पहाटे 5 ते रात्री 11:30पर्यंत सुरू राहणार आहे. दऱ्याखोऱ्यात दिव्यांचा उजेड. सप्तशृंगी गडाच्या दऱ्याखोऱ्यात दिवाळीच्या दिव्यांचा उजेड, आरतीची ध्वनिलहरी आणि देवीच्या दर्शनासाठी उमटणारी भक्तांची रांग या साऱ्या वातावरणात श्रद्धा आणि निसर्गाचा संगम अनुभवायला मिळणार आहे. गडावरचा हा दिवाळी उत्सव केवळ प्रकाशाचा नाही, तर श्रद्धा, संयम आणि भक्तीचा प्रकाशोत्सव ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, देवळा, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.